रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अथर्व दौलत साखर कारखाना सुरू करणार सर्वात मोठा कोजन प्रकल्प. पंचवीस तारखेला आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते होणार पायाभरणी शुभारंभ. हलकर्णी तालुका चंदगड येथील अथर्व दौलत साखर कारखाना येथे शनिवारी दिनांक पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता कारखान्याच्या विस्तारीकरणाचा व मोळी पूजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचा शुभारंभ विद्यमान आमदार शिवाजीराव पाटील यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत राहणार आहे. या कार्यक्रमात पर्यावरणपूरक व आधुनिक बत्तीस पूर्णांक चार मेगावॅट कोजन प्रकल्पाचा पायाभरणी शुभारंभ व चालू गळीत हंगाम मोळी पूजनाचा कार्यक्रम देखील पार पडणार आहे. दक्षिण कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात मोठा को जनरेशन प्रकल्प म्हणून अथर्व दौलत साखर कारखान्याने आपली नोंद केली आहे. हा प्रकल्प पर्यावरणपूरक आणि आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित असून सुमारे चारशे कोटी रुपयांची मोठी गुंतवणूक व विस्तारीकरणासाठी करण्यात येत आहे. या प्रकल्पामुळे सुमारे तालुक्यातील पाचशे तरुणांना बेरोजगाराची संधी उपलब्ध होणार असल्याची माहिती अथर्व इंफ्राट्रेड चे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी दिली आहे. या विस्तारीकरण व मोळी पूजनासाठी उपस्थित म्हणून अशोक जाधव तसेच मधुकर करडे व सौ विमल मधुकर करडे यांच्या हस्ते काटा पूजनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे व संचालक विजय पाटील यांनी सभासद व शेतकऱ्यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.